प्रभातमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी रघुनाथ बनसोडे. सर आपलं स्वागत. सर काय आपलं नाव, आपलं काय परिचय, कुठं रा अच्छा हां.
मी श्रीराम जयराम पवार, राहणार सिंदगाव, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर.
रेणापूर पोलीस स्टेशनला गुन्हा का काय तक्रार केली, का गुन्हा म्हणजे कसा गुन्हा दाखल झाला, काय कारण काय?
माझं राशन शेतकरी यादीमध्ये नाव टाकलं, म्हणजे नाव गेलं चुकून कुठल्या अधिकाऱ्याकडून.
हम्म.
ज्यावेळेस गेलं त्यावेळेस मला समजलं की दोन हजार वीसमध्ये की तुझ्या शेतकरी यादीमध्ये नाव गेलेलं आहे. मग त्याला म्हणलं मला राशन चालू करायचं आहे माझं, त्याच्यासाठी काय करावं लागेल?
हम्म. हम्म.
तो म्हणला की खर्च येईल, काय खर्च लागेल तेवढा द्यावा लागेल.
शेतकरी यादी म्हणजे ए पी एलमध्ये ना?
ए पी एलमध्ये
ए पी एलमध्ये नाव जे गेलं तर तुमच्या म्हणजे काय शेत वगैरे काय आहे का?
माझ्या नाही नाही माझ्या नावावर कुठलीही सातबारा वगैरे नाही, कुठलं कुठलंच काही नाही आहे माझ्या नाव.
मग शेता म्हणजे तुमचं नाव त्या ए पी एलमध्ये जाण्याचं कारण काय?
काय माहिती त्यांना कुठल्या आधारावर टाकलं, कुणी टाकलं, काहीच माहिती नाही. मग ते विचारायला गेलो की असं काय झालं, ते म्हणले तुझ्या शेतकरी यादीमध्ये नाव पडलं आहे.
बरं, मग तुम्ही विचारायला गेलात का?
मग म्हणलं मला चालू करायचं.
कोणाला विचारलात तुम्ही?
रास्त भाव दुकानदार हुकमत उमराव पठाणला विचारलं.
बरं, मग काय नंबर आहे दुकान नंबरचं ते?
शेवटी पंचेचाळीस नंबर आहे, त्या नंबरमध्ये विचारायला गेलो. त्यानं विचारणा केलं असतं ते मला शेतकरी यादीमध्ये तुझं नाव पडलेलं आहे, ज्यावेळेस तुझं म्हणजे चालू करण्यासाठी करायचं असेल तर मग काय जे खर्च येईल ते द्यावा लागेल.
हम्म, हम्म. पण आता हे ए पी एल यादीच्या अगोदर तुमचं राशन चालू होतं का?
हो चालू होतं ना, सगळ्यांनाच चालू होतं सर.
अच्छा, म्हणजे किती वर्षापासून म्हणजे किती वर्षापर्यंत चालू होतं आणि बंद नंतर बंदच झालं.
दोन हजार वीसपर्यंत चालू होतं, वीसपासून बंद झालं बंद झालं बंद झाल्यानंतर मग विचारणा केली असता
बरं. हम्म. मला वाटते राज्य सरकारनं म्हणजे जे काही शेतकऱ्याची यादी आहे तशा पद्धतीने दोन हजार वीसच्या नंतर बंद केलं असं.
हो वीसच्या नंतर बंद केलं,
तसंच मग तुमचं चुकून ते नाव गेलं का?
नाव गेलं शेतकरी यादीमध्ये. मग मी विचारणा केली असता मग ते म्हणले तुझं शेतकरी यादीमध्ये नाव गेले, मग चालू करायचं असेल तर जे खर्च येईल ते द्यावा लागेल.
बरं, मग नंतर
मी म्हणलं रास्तभाव दुकानदार रास्तभाव दुकानदार हुकमत उमराव पठाणनी बोलले की खर्च येईल ते द्यावा लागेल.
अच्छा, ते म्हणजे रास्तभाव दुकानदारांनी बोलले हां जे खर्च हां जे काय खर्च येईल ते.
मी म्हणलं ठीक आहे, मग खर्च येईल तर मग मी विचारणा करण्यासाठी गेलो तहसील कार्यालयात, रेणापूर तहसील कार्यालयामध्ये पुरवठा अधिकारी प्रतीक्षा लांडगे मॅडम यांच्याकडे गेलो.
हम्म, हम्म. तहसील कार्यालय कुठले? अच्छा, तालुका पुरवठा अधिकारी.
तालुका हां तालुका पुरवठा अधिकाऱ्याकडे. मग त्यांच्याकडे गेलो असता त्यांना विचारलं, मॅडम असं असं माझं नाव शेतकरी यादीमध्ये पडलं आहे, मग पी ए म्हणजे अन्नधान्य चालू करण्यासाठी धान्य चालू करण्यासाठी माझं नाव पी एच एचमध्ये घ्यावं, तर ते चालू करण्यासाठी खर्च लागतो का अन्न सुरक्षामध्ये चालू करण्यासाठी योजनेमध्ये?
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. अन्न सुरक्षा योजनेमध्ये हां.
तर ते म्हणल्या खर्च वगैरे काही लागत नाही, रीतसर अर्ज द्या,
अच्छा हां. अच्छा, म्हणजे तालुका पुरवठा अधिकारी म्हणतात की खर्च येत नाही आणि दुकान म्हणतात की
तरी खर्च लागत नाही. हां, आणि दुकानदार म्हणतं खर्च लागतो. बारा एक दोन हजार चोवीसला अर्ज दिला,
अच्छा हां.
अर्ज दिल्यानंतर मग चार पाच महिने असंच गेले. मी प्रत्येक आठ दिवसाला पंधरा दिवसाला पुरवठा अधिकाऱ्याकडे जा गेलो, चालू करा.
अच्छा अच्छा. जिल्हा पुरवठा अधिकाऱ्याकडे गेलो का तालुका?
तालुका तालुका पुरवठा अधिकारी तालुका पुरवठा अधिकाऱ्याकडे गेलो.
अच्छा अच्छा हां. म्हणजे असा प्रवास सहा महिन्याचा.
हां हां सहा महिन्याचा झाला. त्यावेळेस जूनमध्ये त्यांनी माझं चालू केलं, म्हणजे यादीमध्ये नाव टाकलं जून दोन हजार पंचवीस चोवीसमध्ये,
जून किती तारीख? जून, ठीक आहे, जून दोन हजार पंचवीस मध्ये चोवीस मध्ये चालू झाला.
मला वाटते हां हां चोवीसमध्ये, जून दोन हजार चोवीसमध्ये चालू झालं.
हम्म.
म्हणजे यादीमध्ये त्यांनी योजनेमध्ये योजनेमध्ये नाव टाकलं.
अन्न सुरक्षा योजनेमध्ये घेतलं.
हां नाव टाकलं.
हां बरं.
मग ते म्हणल्या पुढच्या महिन्यात तुमचं राशन मिळून जाईल जुलैमध्ये.
अच्छा. हम्म.
मग जुलैमध्ये ज्यावेळेस मी चालू होईल म्हणल्या जुलैमध्ये तुम्ही जावा, तुम्ही हे करा, अंगठा करा मशीनवर आणि राशन मिळून जाईल तुम्हाला.
अच्छा.
मग ज्यावेळेस मी दुसऱ्या महिन्यात जुलैमध्ये रास्तभाव दुकानदार हुकमत उमराव पठाण, शेवटी पंचेचाळीस नंबर दुकान नंबर आहे, त्या तिथं गेलो गेलो असता तो शिंदगाव येते गेलो असतात.
बरं, मग काय केलं? हम्म. हम्म. सिंदगाव. हम्म. तुम्ही सिंदगावचेच रहिवासी का?
हां शिंदगाव, हां शिंदगावचं आहे, हां शिंदगावमध्ये प्रॉपर शिंदगावमध्येच आहे.
तिथं म्हणजेच राहता का? म्हणजे बरं, तिथं असं नगर वगैरे काही नाही ना, एकच गाव आहे ना खेड्यात?
काही नाही काही नाही, हां गाव एकच, खेडेगाव एकच आहे.
अच्छा अच्छा. हां
मग तिथं गेलो असता ते म्हणतोय की त्याचं म्हणणं आलं की तू जिथं चालू केलास तिथून घे, माझ्याकडे माझ्याकडे मी जी सांगितलं होतं त्या पद्धतीने केलं नाहीस तू.
अच्छा हां. त्या पद्धतीने तू केला नाहीस, तो डायरेक्ट तिथं वर जाऊन.
हां ज्या अधिकाऱ्याकडून केलास त्या अधिकाऱ्याकडे जा, त्यांच्याकडूनच तू राशन त्यांच्यामार्फतच उचल, माझ्याकडे मी देऊ शकत नाही, असं म्हणून सांगून त्यांना परत केलं मला.
वा बरं. हं.
मग परत आल्यानंतर मग मी पुन्हा दुसऱ्या दिवशी पुरवठा अधिकाऱ्याकडे गेलो, तालुका पुरवठा अधिकाऱ्याकडे गेलो
अच्छा अच्छा. तालुका पुरवठा अधिकारी. बरं, कोणत्या वर्षी?
चोवीसमध्येच.
चोवीस मध्येच.
हां ते म्हणले असं होत नाही, दोन महिने थांबा, दोन महिन्यानंतर तुम्हाला राशन मिळेल, तीन महिने थांबा, असं म्हणजे पुरवठा पुरवठा अधिकारी प्रतीक्षा लांडगे मॅडम म्हणल्या तुम्हाला दोन तीन महिने असे राशन मिळणार नाही, म्हणजे धान्य मिळणार नाही, फक्त तुम्ही स्तंभ करा, स्तंभ केल्यानंतर तुम्हाला दोन तीन महिने मिळणार नाही, दोन तीन महिने स्तंभ करावं लागेल तुम्हाला.
ओके. हां. कोण म्हणलं ते? ठीक, बरं बरं, चालते चालतं. हं. त्यांनी देखील सांगितले का स्तंभ स्तंभ केल्याच्या नंतर भेटेल ना अन्न?
हां स्तंभ, हां पण पुरवठा अधिकारी म्हणतात की प्रतीक्षा लांडगे मॅडम म्हणल्या की भेटत नाही, तीन महिने तुम्हाला स्तंभ करावं लागेल.
त्या राशन दुकानच्या म्हणजे रास्तभाव दुकान आहे तिथं जाऊन थम्स करायचं.
हां मशीनवर स्तंभ करायचा तीन महिने.
मग त्यांनी काय म्हणले त्या रास्तभाव दुकानदारांनी?
त्यांनी सांगितलं की तीन महिने तुला करावं लागेल. त्यावेळेस त्यांनी जिथून चालू केलास तू, पुरवठा अधिकाऱ्यांनी सांगितलं ना तुला, तर तू स्तंभ कर आणि त्यांनी सांगेल तसं कर तू.
हं. हं. हं.
मग मी इथं देऊ शकत नाही राशन, धान्य देऊ शकत नाही इथं.
हं.
मग पुरवठा अधिकारी म्हणल्या तुम्हाला दोन चार महिने मिळणार नाही राशन, पुरवठा अधिकारी तालुक्याच्या दोन तीन महिने राशन मिळणार नाही, तुम्हाला स्तंभ करावं लागेल.
बरं, पण तुम्ही केलं का? तुम्ही थम्स करत राहिले का तिथं?
स्तंभ करत राहिलो ऑक्टोबरमध्ये, ऑक्टोबरमध्ये स्तंभ केला.
हं. हं.
मग ऑक्टोबरमध्ये स्तंभ केल्यानंतर पुन्हा आणखीन मी गेलो पुरवठा अधिकाऱ्याकडे, म्हणलं मॅडम माझा हा स्तंभ झाल्यानंतर मला धान्य मिळायला पाहिजे.
नाही मला भेटणार नाही. मग मी दोन नंतर गेलो, हे केला नाही स्तंभ, नोव्हेंबर डिसेंबरमध्ये स्तंभ केला नाही.
हं. हं.
ज्यावेळेस स्तंभ केला नाही, जानेवारीमध्ये पुन्हा परत स्तंभ करायला गेलो दोन हजार पंचवीसमध्ये दोन हजार पंचवीसमध्ये स्तंभ केला.
जानेवारी कोणता? हा जानेवारी दोन हजार पंचवीस. हं.
मग त्यावेळेस अंगठा करायला केल्यानंतर तो मला आताच राशन नाही भेटणार, चार पाच दिवसाने ये, सहा दिवसाने ये. प्रत्येकाचं असंच असतं त्याचं, म्हणजे प्रत्येक लाभार्थी जे आहे सहा दिवस अंगठे अगोदर करून घेणार आणि सहा दिवसाला मालाला या म्हणणार, सहा दिवसानंतर.
अरे वा, म्हणजे थम्स लागून तुम्हाला राशन लगेच देत नाहीत का?
नाही नाही देत नाही.
ते गावामध्ये सर्वांना असंच.
सहा प्रत्येक हा सर्वांना सर्वांना आहे, त्याचं व्हिडिओ रेकॉर्डिंगसुद्धा आहे माझ्याकडे.
बरं बरं, मग काय झालं मग?
मग त्यावेळेस स्तंभ केल्यानंतर सहा दिवसानंतर या माल देण्यात येईल. मग सहा दिवसानं गेलं की त्यावेळेस अंगठा झाला नाही, आणखीन दुसऱ्या दिवशी म्हणजे पंचवीस तारखेच्या पुढून ते अंगठा घेतो, म्हणजे स्तंभ घेतो आणि एक तारखेच्या नंतर मालाला या म्हणतो.
हं. हं, हं. बरं, काय झालं मग नंतर काय झालं?
एक तारखेच्या नंतर मालाला गेलं की पुन्हा आणखीन त्या पहिल्या महिन्यात अंगठा लागला नाही, दुसऱ्या महिन्यात अंगठा कर, राशन मिळून जाईल, म्हणजे धान्य मिळून जाईल. मग धान्य दुसऱ्या महिन्यात गेलो तर धान्य दिलं नाही परत, पण फेब्रुवारीमध्ये दोन हजार पंचवीसमध्ये धान्य दिलं नाही, अंगठा करून घेतला, धान्य दिलं नाही.
दोन हजार पंचवीस. हं. हं. हं.
मग दोन तीन महिने असेच, म्हणजे फेब्रुवारी मार्च गेला. पुन्हा मी म्हणजे ज्यावेळेस धान्य मागे गेलो त्यावेळेस फक्त स्तंभ लावून घ्यायचा, धान्य देणं गेलं.
हं.
मग हे जाब विचारण्यासाठी पुरवठा अधिकाऱ्याकडे गेलो, तालुका पुरवठा अधिकारी, म्हणजे मला फक्त धान्य मिळत नाही, स्तंभ करून घेतो, धान्य तर देत नाही.
हं. हं.
मग ते म्हणले असं होत नाही, असं होऊ शकत नाही, तुमच्याकडे काय हे आहे, स्तंभ करून घेते, मग स्तंभ केल्यानंतर तुम्हाला माल दिला असेल.
हं. हं.
हे पुरवठा अधिकारी म्हणा तालुका दोन हजार पंचवीस
हं. मेला दोन हजार पंचवीस पंचवीसला तुम्ही गेलात, काय झालं मग नंतर?
व्हिडिओ शूटिंग केली त्याची मी, केल्यानंतर मी परत आलो, तिथं स्तंभ केला नाही मी, कारण मला धान्य दे मिळणार नव्हतं ना.
केली पुढं? हां हां मॅडम, बरं.
मग परत आल्यानंतर दुसऱ्या दिवशी मी मग मी एकोणतीस तारखेला सकाळी पावणे दहाला गेलो दुकानी, पंचवीस एकोण हां एकोणतीस मे दोन हजार पंचवीसला मी सकाळी पावणे दहा वाजता रास्तभाव दुकानदार हुकमत हां सकाळी हुकमत उमराव पठाण यांच्याकडे दुकानात गेलो.
एकोणतीस मे दोन हजार पंचवीसला तुम्ही गेलात. हां, सकाळी गेलात. गुड. पुरवठा अधिकारीच्या सांगितल्यानुसार.
पुरवठे पुरवठा हां सांगण्यावरून हो ना, पुरवठा अधिकाऱ्यांनी सांगितल्यामुळे मी गेलो.
हां, बरं.
गेलो असता मला त्यानं बघताच माझ्यावर धाव घेतली मारण्यासाठी.
हं. मारायला दुकानामध्ये गेला होतात का बाहेरच होता?
नाही नाही बाहेरच, त्यानं मधून बघितल्यानंतर मला, मी बाहेरच होतो दुकानाच्या समोर.
हां हां, काय म्हणला? हां, काय म्हणला तर?
माझे तू पुरवठा अधिकाऱ्याला व्हिडिओ दाखवतोस का, माहितीचा अधिकार टाकतोस का, तुला लई ही झालं आहे का, म्हणजे माझे ही करतोस का, व्हिडिओ शूटिंग करून पाठवतोस का अधिकाऱ्याला, असं करून त्यानं मारहाण सुरुवात केली.
हं. हं.
एवढं मारहाण हुकमत उमराव पठाण दुकानदारांनी मारहाण चालू केली.
काय नाव त्याचं? काय नाव त्यांनी? मा म्हणजे दुकानदारांनी मारा. अच्छा, अरे बाबा,
त्यानंतर त्यानं मारत असताना लगेच त्याची मी पत्नी आली, आशाबी हुकमत पठाण, आणि मुलगा पण आला आझर हुकमत पठाण.
व्हिडिओ. हां, पण हे तक्रार, हे नाव आहेत का पोलीस स्टेशनला जे गेलात?
आहेत ना, हो आहेत ना, आहेत आहेत आहेत, हो आहेत ना, हो आहेत ना.
हे जे तुम्ही जे नावं घेतात ते, मग त्यांचे नावं आले का? रजिस्टर झाले का गुन्ह्या म्हणजे एफ I आरमध्ये नाव आहेत का यांचे?
मग ज्यावेळेस त्यांनी मारहाण चालू केली की एवढं मारहाण केली की मला उठता देखील नाही गेलं. एवढं मुलाने फायटरने मारहाण केली, त्यांना लोखंडी रॉडने मारहाण सुद्धा केली, रक्त निघालं, रक्त हां रक्त निघालं, पूर्ण रक्तबंबाळ झालं.
बरोबर. हे रक्त निघालं याच्यातून? नाही नाही तुमच्या या पायातून याच्यातून रक्त. बरं बरं.
त्यांनी एवढंच म्हणाले की तुला नाही ठेवल्यानंतर मला जाब कोण विचारणार आहे, अधिकारी सगळे माझे, हां मला खलास करतो, जीवे मारण्याचे जीवे मारण्याचा प्रयत्न केला.
म्हणजे तुम्हाला खलास करतो वगैरे म्हणला त्याने, म्हणजे जीवे मारण्याचा प्रयत्न केला. मग तुम्ही पोलीस स्टेशनला कधी गेलात मग?
एकोणतीस तारखेला सकाळी गेलो, मारहाण झाले त्या दिवशीच गेलो.
ज्यावेळेस मारहाण झाली त्या किती वाजता झाला मारहाण?
एक पावणे दहा दहाच्या सुमाराला मारहाण झाली.
आणि नंतर तुम्ही पोलीस स्टेशनला किती किती गेला?
मी
सिंदगाव ते रेणापूर किती?
पंधरा किलोमीटर आहे.
पंधरा.
हं.
मग तुम्ही कसं गेला तिथपर्यंत?
मला पुन्हा माझ्या चुलत भावाने उचलून ॲटोमध्ये घेऊन गेला, जे मिळेल त्या वाहनाने घेऊन गेला.
अच्छा अच्छा अच्छा. मग तुम्ही पोलीस स्टेशनला गेलात.
पोलीस स्टेशनला गेल्यानंतर एफ म्हणजे त्यांनी नोंद घेतली नाही, दवाखान्यात पाठवण्यात आलं मला, नोंद घेतलीच नाही त्यांनी माझी.
अच्छा, हां. नाही नाही ते ठीक आहे, प्रोसिजर आहे, ते दवाखान्यात पाठवले, पुन्हा दवाखान्यात
हां हां दवाखान्यात पाठवल्यानंतर दोन दोन दिवसानंतर पुन्हा एफ आय आर गुन्हा नोंद केला त्याच्यावर.
त्याच्यानंतर मग काय नेमकं काय झालं मग? आता राशन आजपर्यंत नाही.
आणखीन पण राशन नाही.
बरं, मग काय म्हणले मग पुरवठा अधिकारी, तालुका पुरवठा अधिकारी, जिल्हा पुरवठा अधिकारी
पुरवठा अधिकारी त्यांनी संबंधित गावकऱ्यांचे जबाब घेतले त्याच्या विरोधात, म्हणजे सोळा तारखेला, सोळा जून दोन हजार पंचवीसला जे पुरवठा तालुका पुरवठा अधिकारी आहेत प प्रतीक्षा लांडगे मॅडम, यांनी जबाब घेतल्या, प्रत्येकाचे वेगवेगळे जबाब घेतले.
किती तारखेला?
आणि जबाब घेतल्यानंतर जबाब घेऊन गेल्यानंतर त्याच्या म्हणजे भरपूर तक्रारी आहेत त्याच्याविरुद्ध
काय तक्रार आहे?
की आम्हाला वेळेवर राशन मिळत, धान्य मिळत नाही, वेळेवर दुकान उघडं नसतं, आम्हाला पावती देत नाही, म्हणजे मशीनमध्ये थंब केल्यानंतर पावती देत नाही, पावती मिळत नाही.
पावतीच्या सोडून द्या, पण ते राशन तर मिळते का नाही त्यांना?
ज्या आरशीमध्ये सहा माणसं आहेत तर त्याला चार माणसाचं राशन मिळतं, धान्य मिळतं.
अशा लेखी आहेत का तक्रारी? आल्यात का ते?
हा आहेत ना, हो आहेत, हो हो आहेत ना, हो आहेत.
घेतले का ते आता जे पंचनामा जे म्हणताय तुम्ही? बरं, त्याच्यानंतर काय प जिल्हा पुरवठा अधिकारी वगैरे काय
तालुका पुरवठा अधिकाऱ्यांनी सुद्धा याच्यात पुन्हा नंतर त्याच्यावर काही गुन्हा नोंद केला नाही. अगर आत्तापर्यंत एक महिना उलटून गेला तरी त्याच्यावर कुठलीच कारवाई कुठल्याच अधिकाऱ्याने केलेली नाही. जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांनी फक्त आणखीन पण काही सांगितलं नाही, कुठलंच उत्तर दिलेलं नाही. त्यांच्या पण त्यांच्याकडे पण आम्ही वारंवार हे केलेलं आहे, हा तक्रार केलेली आहे आमच्याकडं, आम्ही लवकरात लवकर त्याच्यावर कारवाई करू, पण आणखीन पण कुठली कारवाई त्याच्यावर करण्यात आलेली नाही.
नाही? तुम्ही तक्रार केली ना जिल्हा पुरवठा, मग काय म्हणले जिल्हा पुरवठा अधिकारी? बरं, शिंदगावचे जे सरपंच आहेत, जे प्रमुख असतात ना आता तिथले, त्यांना काय?
सरपंच आहेत, हो हो प्रमुख आहेत, पण त्यांच्या त्यांना मी स्वतः सांगितलं की असं असं म्हणजे मला मारहाण झाली, ह्याच्याविरुद्ध तुम्ही काही करू शकता का, कारण तुमच्या हातात सगळं म्हणजे पावर आहे, तुम्ही करू शकता. मग त्यांनी कुठलंच उत्तर दिलं नाही त्यांनी पण.
कराड साहेब जे आमदार आहेत त्यांना काही चर्चा केली?
हो केली ना, आप साहेबांनी आम्हाला मदत केली, म्हणजे त्यांनी वारंवार
मला सांगा, ही मारहाण झाली किती तारखेला? एकोणतीस
एकोणतीस पाच दोन हजार पंचवीस हां
पंचवीस. मग तुम्ही आमदार साहेबांना कधी भेटलात? पंधरा.
पंधरा जून दोन हजार पंचवीसला भेटलो.
हां
साहेबांकडे गेलो, साहेबांना तक्रार सांगितली, जे काही घडलेलं आहे ते सांगितलं. साहेबांनी लगेच संबंधित अधिकाऱ्यांनी फोनवर चर्चा केली, सांगितलं काय ती कडक कारवाई करा समोरच्या आधी राशन दुकानदारावर.
सोळा जूनला गेलतात का?
हां सोळा जून पंधरा जूनला
कुठं? पंधरा जून कुठं, कोणत्या रेणापूरला गेलतो इथं घरी लातूरमध्ये त्यांच्या ऑफिसला?
इथं लातूरमध्ये एक संपर्क कार्यालय, हां संपर्क कार्यालयामध्ये त्यांच्या इथं गेल्यानंतर त्यांनी हां, संपर्क हां हां.
सभा, व्हेरी गुड. हां हां. भाजपचं म्हणजे सब आले आहे साहेबाचं. हां, काय म्हणले साहेबांनी मग?
साहेबांनी तुरंत अधिकाऱ्याला फोन लावून ह्या गोष्टीवर ॲक्शन घेण्यासाठी, कारवाई करण्यासाठी वारंवार त्यांना सांगितलं अधिकाऱ्यांना.
आता सहा जून ते आज किती आहे? तीस जून.
तीस जून आहे.
मग काय इतका काळ
अधिकाऱ्यांना हां, म्हणजे आमच्या आमदाराविषयी कुठलंच ही नाही, पण त्यांनी आम्ही हां हां हो, अधिकारीसुद्धा ऐकत नाहीत.
आमदाराचं पण ऐकत नाही? नाही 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 कसं वाटते तुम्हाला आता मला सांगा?
हां
सरपंच ऐकत नाही, तिथले जिल्ह्या म्हणजे म्हणजे तालुकावरच होत ऐकत नाहीत.
हो, पुरवठा
म्हणजे आजपर्यंत तुमचे आज किती महिने झाले तुमच्यावर अन्याय होऊन?
एक महिना झाला आता, एक महिना होऊन गेला.
एक महिन्यामध्ये तुम्हाला राशन नाही, तुम्हाला मारहाण झाली, मग ह्याचं गांभीर्य म्हणजे आमदार साहेब असतील, सरपंच असतील, ह्यांनी लक्ष का देऊ नये?
याचं कुठलं हां हो,
म्हणजे का दिलं म्हणजे तुम्हाला काय वाटतं?
ह्यांनी लक्ष ह्यांनी लक्ष दिलं बरोबर आहे ना.
हे बघा, आपल्याला का नाही कुणाची तक्रार नाही, माझा बोलण्याचा उद्देश आहे की मला कुणावर तक्रार, हे खरे तर लोकप्रतिनिधी म्हणजे जे तुमच्यावर ज्या मतदारावर अन्याय होतोय, जर वरिष्ठ अधिकारी जर काय तिथले संबंधित अधिकारी जर काय काम करत नसेल तर हे लोकप्रतिनिधीच बघावं लागेल ना.
नाही नाही बरोबर आहे. हो हो ना.
आता तुम्ही सोळा जूनला गेलात, मग त्याच्यानंतर काय झालं आमदार साहेबाकडे गेल्यावर?
साहेबांनी आम्हाला आमदार साहेबांनी फोन संबंधित अधिकाऱ्याला फोन करून सांगितलं की त्या रास्तभाव दुकानदार हुकमत पठाण यांच्यावर कडक कारवाई करणार करा असं सांगितलं त्यांनी, अधिकाऱ्यांना सांगितलं, पण अधिकाऱ्यांनी आणखीन कुठली ॲक्शन घेतलीच नाही.
हम्म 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 त्याच्यानंतर गेलतो का आमदार साहेबाकडे?
हो, आणखीन पण म्हणजे गेलो होतो त्या आणखीन आता आज
किती तारखेला गेलतो आमदार साहेबाकडे? म्हणजे आज रमेश कराड साहेब कधी गेला होता?
हां आपास आप आज आज तीस जून दोन हजार पंचवीसला सकाळी म्हणजे दुपारच्या टायमात गेलो, एक एकच्या आसपास, एक वाजायच्या दरम्यान.
आज किती वाजता किती वाजता गेला होता साहेब? तर ते डायरेक्टच बोलतात आमदार साहेब, त्यांचं काम ऐकायला पाहिजे थोडं.
हो, बोलले ना त्यांनी.
म्हणजे आता सोळा जूनला बोलल्याच्या नंतर आज तुम्ही तीस जूनलाही बोललात, म्हणजे सोळा ते तीस.
हो, साहेबांनी बोलले, आमदार साहेबांनी बोलले, पुरवठा अधिकाऱ्याला डायरेक्ट बोलले की संबंधित दुकानदार जो आहे रास्तभाव दुकानदार हुकमत उमराव पठाण याच्यावर कडक कारवाई करा म्हणून आदेश दिले त्यांनी.
बरं, आमदार साहेबाला काय लेखी काय दिलं होतं का कराड साहेबाकडे?
लेखी नाही दिलं, लेखी नाही दिली, चर्चा केली, लेखी नाही.
फक्त चर्चा केली. तुम्ही मतदार आहात ना?
हो, लेखी चर्चा, लेखी चर्चा केली आणि हो आहे ना.
मतदार म्हणजे आहेत ना तिथे मतदार आहे, आहे का मतदार यादीमध्ये म्हणजे नाव? मतदान केलंच का?
हो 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 केलेलं आहे.
म्हणजे लोकसभा विधानसभेला मतदान झालंय का?
हो, झाले ना, झाले.
झालंय ना. म्हणजे नाही तर उगा मतदानाचं नाही तर कसं मग हक्क आहे म्हणजे लोकप्रतिनिधी बोलायचं वगैरे का?
नाही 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 मतदान आहे.
आता आता शेवट काय म्हणजे तुमची काय भूमिका राहणार पुढं?
जे आता जर मला न्याय नाही मिळाला तर मी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसणार आहे.
ग्रामीण भागामध्ये जे काही गोष्टी अशा होत आहेत, मी पूर्वी म्हणल्याप्रमाणे केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून जे काही गोरगरीब आहेत अशांसाठी जे आहे ना अक्षरशः रास्तभाव दुकाने या ठिकाणी कार्यान्वित झालेले आहेत. म्हणजे गरिबांची कशा पद्धतीनं, म्हणजे इकडं तर म्हणायचं की गरिबाला आम्ही राशन देतो, हे देतो, बऱ्याचशा योजना देतो सांगितलं जातं, परंतु प्रत्यक्षात ह्या ठिकाणी गरिबाला स्वतः जाऊन त्या दुकानावर जाऊन राशन तर घ्यावंच लागतं. कधी कधी दिवसभर त्या ठिकाणी त्या दुकानामध्ये ते दुकानदार जो काय आहे तो चालक जो आहे तो येण्यासाठी वाट बघावं लागतं. दिवसाची मजुरी, जे काय मजुरीला जाणारे लोक आहेत ते राशन मिळेल ह्या अपेक्षेने दिवस दिवस जे शेतात म्हणजे मजुरी करणारे देखील लोक तिथं थांबतात, परंतु तो दुकानदार त्या ठिकाणी राशन म्हणजे देत नाही, फक्त अंगठे घेण्याचं काम करतंय आणि त्याच्यानंतर मग एक एक महिना दहा दहा दिवस त्याला राशन देखील कधी कधी तसंच जाऊ दे, यातल्याच प्रकार अंगठे घेतले, थम्स घेतला, पण अक्षरशः ह्या ठिकाणी त्यांना आजपर्यंत त्यांना जे काय त्यांना धान्य मिळायला पाहिजे पण ते अजूनही मिळाले नाही.
बरोबर. टायमिंग नाही त्याचं.
काय अवस्था आहे लातूर शहरामधल्या, म्हणजे लातूर जिल्ह्यातील जिल्हा पुरवठा अधिकारी असतील, आमची विनंती राहणार आहे की जिल्हाधिकारी मॅडम यांनी थोडंसं जे काही रास्तभाव दुकानदार आहेत ह्यांचे जो मनमानी जो कारभार चाललेला, आम्ही कोणावर दोष देणार, पण जे प्रत्यक्षात सर्वच दुकानदार असे असतील असं देखील आम्ही ह्या ठिकाणी सांगणार नाही, आम्ही कोणावर आरोप करणार, परंतु जे वास्तव, जे कागदावर जे दिसतंय, जे व्हिडिओमध्ये प्रत्यक्षात जर रास्त दुकानदार जर एखाद्या लाभार्थ्याला, एखाद्या गरीबाला राशन मागण्यासाठी मारहाण करतोय, त्याची पोलीस स्टेशनमध्ये तक्रार होते. आज राशन दुकानदाराकडून जे काय हक्काचं राशन मिळावं म्हणून आज त्यांना उपोषण आंदोलन करण्याची वेळ येते, कुठंतरी विचार करण्याची गोष्ट आहे. भविष्यामध्ये आम्हाला अपेक्षा आहे जिल्हाधिकारी मॅडम वर्षा ठाकूर घुगे मॅडमवरती नक्कीच ह्या श्रीराम जयराम पवार यां यांना न्याय मिळवून देतील अशीच अपेक्षा या ठिकाणी करूया. धन्यवाद सर, आपण आलात.
धन्यवाद सर.